जय दुर्गे, जय अंबे, जय भवानी. जागर नवदुर्गांचा या मनमोहक मराठी मालवणी कविता या यूट्यूब चॅनलवर मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. आज नवदुर्गातील चौथी माळ म्हणजे चौथी देवी माता कूष्मांडा. कूष्मांडा मातेविषयी आपण महती आणि माहिती ऐकूया. कूष्मांडा मातेची कविता आपल्यातील दुर्गा सादर करणार आहेत आज त्या सौ वैभवी विनीत गावडे या मुंबईला राहतात. पेशाने शिक्षकही आहेत, शिक्षिका. त्यांना वाचन, लेखन, नृत्य, गायन, चित्रकला, हस्तकला, सूत्रसंचालन, सामाजिक कार्याची तसेच नवनवीन गोष्टी शिकण्याची आणि लोकांना मदत करायची आवड आहे. शाळेच्या आदर्श शिक्षका पुरस्कार बरोबरच बृहन्मुंबई महानगरपालिकेचा महापौर पुरस्कार, स सर्वोत्कृष्ट बुलबुल पुरस्कार, कर्तबगार महिला पुरस्कार असे बरेच काही पुरस्कार मिळालेले आहेत. अनेक प्रातिनिधिक कविता संग्रह, ई बुक, वर्तमानपत्र, मासिकांमध्ये कविता, चारोळ्या, लेख त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. दहा वर्षाहून अधिक काळ त्या तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम केलेले आहेत त्यांनी. शिक्षवृत्ती परीक्षेत अठरा वर्षेपेक्षा अधिक काळ त्या अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. विविध स्पर्धांच्या परीक्षक म्हणून त्यांनी अनेक शाळांमध्ये काम पाहिलेले आहे. अनेक शैक्षणिक उपक्रमात नेहमीच त्यांचा सहभाग असतो. भारत स्काउट गाईड बुलबुल पथकातील एकवीस मुलींना राज्य पुरस्कार मिळालेला असून चार मुलींना राष्ट्रपती पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे, ज्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. अनेक गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंची तसेच फी भरण्यास मदत त्यांनी केलेली आहे. सामाजिक संस्थांना मदत त्या करतात. महिला मंडळांमध्ये महिलांना मार्गदर्शन करतात. आध्यात्मिक कार्यक्रमात सहभाग घेतात. अनेक चारोळी, कविता आणि लेखनासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तीर्ण असे बहुतेक वेळा पुरस्कार मिळालेले आहेत. पंचेचाळीसहून अधिक त्यांच्याकडे सन्मानचिन्ह आहेत आणि ती सगळी कविता सादर करण्यासाठी त्यांना मिळालेली आहेत. तर अशा आपल्या आजच्या दुर्गा वैभवी गावडे यांच्याकडून आपण आज कविता ऐकणार आहोत. ती चौथी देवी, चौथी दुर्गा माता कूष्मांडा. तर आता आपण कूष्मांडा मातेविषयी थोडीशी माहिती घेऊ. नवदुर्गेचं चौथं रूप म्हणजे माता कूष्मांडा, जी सूर स्वतः सूर्यलोकी राहून उभ्या ब्रह्मांडाला ऊर्जा, शक्ती, बळ पुरवते. कारण हे ब्रह्मांडच तिच्या हास्यातून तिने निर्माण केलेले आहे असे मानतात. तशी आख्यायिका आहे. तिचे तेज सूर्याहून प्रखर आहे.
तेच तेज दशदिशात अणुरेणूत भरलेले आहे. ही देवी अष्टभुजा असून तिच्या हाती शस्त्रांबरोबर जपमाळ आणि अमृत कलशही आहे. पतिदेव शंकराप्रमाणेच ती भोळी आहे. ऊर्जेची देवता असल्याने तिला नवनिर्मिती, यज्ञ, विशेषतः कुंभाराचा यज्ञ आवडतो. मातेला कोहळाही आवडतो. तिच्या नामस्मरणाने भक्तांना ऊर्जा प्राप्त होते. ती सिंहावर स्वार असून भक्तांच्या हाकेला सत्वर धाव घेते. अशी कूष्मांडा मातेविषयी आख्यायिका आहे. आता आपण सौ वैभव गावडे याने सादर केलेली माता कूष्मांडा ही अष्टाक्षरी कविता ऐकूया. कविता आवडली आपल्याला तर या कवितेला लाईक द्या, कमेंट करा, कविता आपल्या मित्रमंडळांना शेअर करा. तसेच ह्या जागर नवदुर्गांचा उपक्रमातील इतर कविता ऐका. त्याचप्रमाणे या चॅनलवर जवळजवळ चारशेहून चारशेच्या आसपास कविता आहेत, त्याही सवड मिळेल तेव्हा ऐका. चॅनल सबस्क्राईब नसेल केलेला तर तो अवश्य करा. उद्या आपण पाचवी दुर्गा स्कंदमाता ही कविता ऐकूया, स्कंदमातेवरील. आता कविता ऐकूया.
नमस्कार रसिक श्रोते हो, मी वैभवी विनीत गावडे. सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण नवरात्री उत्सवानिमित्त जागर नवदुर्गांचा या उपक्रमात नवदुर्गांपैकी चौथी दुर्गा माता कुष्मांडावरील माता कूष्मांडा ही कवी मनमोहन रोगे यांची आपण अष्टाक्षरी रचना ऐकूया. कवितेचं शीर्षक आहे माता कूष्मांडा. तम होता चोहीकडे तेव्हा होती आदिशक्ती, तम होता चोहीकडे तेव्हा होती आदिशक्ती, तिच्या हास्यातून झाली साऱ्या विश्वाची निर्मिती, तिच्या हास्यातून झाली साऱ्या विश्वाची निर्मिती. स्वतः राही सूर्यलोकी उभ्या ब्रह्मांडाची शक्ती, तीच देई ऊर्जा बळ विश्व फिरते भवती. तिचे तेज सूर्यासम दश दिशा प्रसरते, तिचे तेज सूर्यासम दश दिशा प्रसरते. अनुरेणुत प्रत्येक ऊर्जा प्रकाश भरते. अष्टभुजा शस्त्रधारी जपमाळ एका हाती, अष्टभुजा शस्त्रधारी जपमाळ एका हाती, अमृताचाच कलश जो नुरे अरिष्टाची भीती, अमृताचा कलश जो नुरे अरिष्टाची भीती. भोळा सांबपती देव त्याच्या परी देवी भोळी, भोळा सांबपती देव त्याच्या परी देवी भोळी, स्वार सिंहावरी घेते दाव भक्त देता हाळी. नवनिर्मिती आवडे यज्ञ कुंभाराचा नामी, नवनिर्मिती आवडे यज्ञ कुंभाराचा नामी, तैसा कोहळा आवडे बळी देण्या येई कामी, तैसा कोहळा आवडे बळी देण्या येई कामी. स्थान चौथे दुर्गातील माता देवी कुष्मांडाचे, स्थान चौथे दुर्गातील माता देवी कुष्मांडाचे, नामस्मरणाने खुले, नामस्मरणाने खुले द्वार ऊर्जा प्रकाशाचे, द्वार ऊर्जा प्रकाशाचे. नमस्कार.